एम आर म्युझिक प्रस्तुत अहिराणी धमाल गीत संगीत रसिक मायबापसाठी घेऊन येत आहोत या अल्बम चे निर्माता रफिक सय्यद यांनी सर्व रसिक मायबाप यांना विनंती केली आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा व कमेंट करा एम आर म्युझिक आपल्यासाठी अनेक अहिराणी गीत घेऊन येणार आहोत या अल्बमची निर्मिती एम आर म्युझिकचे निर्माता रफिक सय्यद यांनी केली आहे नाशिकच्या निसर्गरम्य परिसरात या गाण्याची शूटिंग करण्यात आली आहे उत्कृष्ट अभिनय दर्जेदार म्युझिक दमदार आवाजाचे गायक व अफलातून लेखणीने भरलेला धम्माल गीत घेऊन येत आहोत दिग्दर्शक रफिक राजेश संगीत अतुल राहुल गीत प्रकाश पाटील पिंगळवाडेकर खानदेश परिस गायक राहुल गांगुर्डे व मनीषा पवार कॅमेरा प्रथमेश खोल्लम संकलन प्रथमेश खोल्लम रंगभूषा आदित्य पवार एडी कोरिओग्राफर हेमंत पढांगेसर कलाकार सिद्धांत पवार वृषाली कटारे सहकलाकार मुतार शेख समीक्षा कटारे अक्षरा पाटील तर मित्रांनो लवकरच सबस्क्राईब करा वृत्तसंकलन समाधान केदारे निवासी संपादक देवळा राम राम मंडई जय गांदेश मी अभिनेता भटू चौधरी आज तुम्हाला समोर येवं कारण एवढंच शे मंडई की आज मी एका युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये येलसे नाशिकमा आणि या ठिकाणी आम्हाला खानदेशनं शे साहित्यिक शेतच श्री प्रकाश पाटील सर यास मी अतिशय सुंदर असं गाणं लिहिलंचे आपली जी संस्कृतीशी त्यांनाशी रिलेटेड ते गाण्याचे तर ते गाणं रेकॉर्डिंग आज होतं अजय राहुल या संगीतकार संगीतकारतस आणि त्यासोबतच याला निर्माता शेतस आमना दोस्त आणि आपला खास धुळेकर रफिक सर रफिक सय्यद सर आणि मनीषा मॅडम आहेत त्यासनी पण या गाण्यामा योगदान दिले आणि पठ्ठा गाणं मला समोर व्हायले मंडई इथलं सुंदर गाणं शे उरतं चालणं गाणं शे तुम्ही आपला खानदेशमा इथलं गाणं ऐकलं पण त्या गाण्यासनी आणि ह्या गाण्यानी सर आहे या बीट खूप छान शेतच म्युझिक खूप छानसे आणि या संपूर्ण टीमनी खूप मेहनत शे तर मंडई आई गाणं नुसतं देखाणं शे तर लाईक ना कॉमेंट ना आणि त्या चॅनलला पहिले सबस्क्राईब ना आणि म्हणजे एक गोट ध्यान वाटेवा आपला हिराणी माझ्या शेपडकर हिरो ही राहणार तुम्ही तर देखीलच राहणार पण एक एकदम फ्रेश चेहरा ही राहणार सिद्धांत पवार असा चिकना हिरो आहे ना तर तुम्ही त्या हिरोनासंगी गाणं दाखा हिरोईन बी तशी चेपर का तर आठवणीने तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर यांना फॉलो करा थँक्यू नमस्कार माझं नाव विश्वजित पाटील आणि मी युनिव्हर्सल साऊंड या स्टुडिओत साऊंड इंजिनियर आहे तर आज आमच्या इथे आम्ही एक हैराणी गाणी केलं हैराणी गाणं केलं जे रफिकजी सय्यद आणि मनीषाताई पवार प्रस्तुत आ, अतुल आ, राहुल यांचे संगीतकार आहेत आणि राहुलजींनी हे गाणं आहे अतिशय सुंदर गाणं आहे खूप छान आहे आणि करतानाही मजा आली आम्हाला गाणं तुझा एक्सपिरियन्स कसा होता माझा एक्सपिरियन्स खूप छान होता ॲक्च्युली मुळात मी खानदेशीच आहे आणि ऐराणी गाणे करायला करायला जाम आवडतं मला त्यामुळे काहीतरी आज एक वेगळ्या पद्धतीचं गाणं आणि जे ऐराणी आत्ता खानदेशात असे गाणे निघालेले नाही आहेत जे आत्ता आज आम्ही एक वेगळं धाती वेगळ्या धातूचं गाणं आम्ही काहीतरी केलं तर खूप मजा आली आणि माझी सगळ्यांनाहीच इच्छा आहे की सगळ्यांनी हे गाणं ऐकावं या गाण्याला खूप जास्त प्रसिद्ध प्रतिसाद द्यावा हीच माझी इच्छा आहे थँक्यू सो मच काय नवीन काय दिलं तुम्ही याच अ नवीन म्हणजे